आज महायुतीचा देवरुखमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा फॉर्म हे महायुतीचे सर्वच नेते या इकडे एकत्र येऊन ताकदीने भरलेला आहे. निश्चितपणे कोकणामध्ये एक चांगला संदेश या माध्यमाने जाईल आणि चांगली ताकद याच्यामधनं खऱ्या अर्थाने महायुतीच्या उमेदवारांना भेटणार आहे.
या ठिकाणी मुळातच नगरपंचायत देवरुखमध्ये भाजपची पहिल्यापासूनची ताकद आहे. आपल्या प्रवेशामुळे अधिक चांगल्या पद्धतीनं इथे वातावरण आताच तयार झालेलं आहे आणि निश्चित त्याचा रिझल्ट आणि त्यामध्ये महायुतीची झालेली आघाडी या माध्यमातून देवरुख नगरपंचायतमध्ये खूप मोठं यश हे रत्नागिरी जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं यश या नगरपंचायतमध्ये मिळेल आणि आमचा नगराध्यक्षही फार मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून येईल.
अध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे महायुतीकडून. कोकणात तुम्ही उमेदवारी अर्ज भरणारे तुम्ही पहिल्या महिला आहात, काय सांगाल, कसं बघताय याच्याकडे?
भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा आमच्यावरती विश्वास ठेवून आम्हाला तिकीट दिलं आहे भारतीय जनता पार्टीतर्फे आणि आता महायुतीची ताकद आमच्यासोबत आहे, तर नक्की देवरुख शहरासाठी विकास कामं करत राहू ह्या उद्देशाने आज आम्ही हा फॉर्म भरला आहे. पुन्हा एकदा मी नगराध्यक्ष पदी विराजमान होईन आणि ह्याची मला खरोखर आशा वाटते आणि पूर्ण महायुतीची ताकद आमच्यासोबत आहे, त्याच्यामुळे आम्ही चांगल्या संख्येने निवडून येऊ आणि बहुमताने निवडून येऊ आणि बहुमताने सभागृहात प्रवेश करू ह्याची नक्की खात्री वाटते.
प्रतिस्पर्धी उमेदवार सुद्धा उद्धव ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा असणार आहे. ही लढत कशी बघताय या सगळ्याकडे?
लढत खरी चांगली झाली पाहिजे, चु चुरस असेल तरच त्याच्यामध्ये मजा असते कोणत्याही लढाईत. तर मला असं वाटतं की चुरस ही पाहिजेच कोणत्याही जर उमेदवार म्हणजे निवडणूक असेल ना तर आणखीन कोणतंही क्षेत्र, तर नक्कीच चुरस असेल तर जास्त मजा येईल आणि जास्त रंगत येईल ह्या गोष्टीला असं वाटतं. आणि नक्की आम्ही नगरपंचायत इलेक्शन जिंकून येऊ आणि भारतीय जनता पार्टी महायुतीचा नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक आम्ही इथे विराजमान होऊ आणि बहुमताने निवडून येऊ अशी खात्री वाटते.
एकीकडे सगळीकडे महायुतीचे रस्सीखेच बघायला मिळते, पण देवरुख नगर पंचायत त्याला अपवाद दिसते, काय सांगाल?
पहिल्यापासूनच आमचं एक असं ध्येय राहिलं आहे की सगळ्यांना एकजुटीने काम करण्याचं. म्हणजे मी नगराध्यक्ष अस होते त्याच्या आधीपासून जेव्हा आमची नगरपंचायत भाजपचीच होती आणि भाजपचा नगराध्यक्ष नगरपंचायतीत होता, तर आम्हाला सगळे पक्ष आम्ही सामावून घेऊन काम करण्याची आमची एक जी मानसिकता आहे ती आम्ही कंटिन्यू पुढे चालू ठेवू. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की आम्ही पूर्ण ताकदीनिशी निवडून येऊ आणि त्याप्रमाणे आम्हाला काम करता येतं आणि सगळ्यांचं पाठबळ असतं त्याच्यासाठी आम्हाला, म्हणून आमचं कदाचित आम्ही त्या उद्देशाने करतो, म्हणजे देवरुखचा विकास कोणत्याही चढाओढ न करता देव देवरुखचा विकास करणं आमचा हेतू आहे.
कोणत्या प्रमुख समस्या आहेत आणि तुमचा अजेंडा काय नेमका असणार?
देवरुख शहराचा विकास आतापर्यंत केला आहे, ह्याच्यापुढे सुद्धा करत राहू, एवढीच मानसिकता ठेवून मला नगराध्यक्ष होण्याची इच्छा आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.